वडगावकरांचा बलमा पाला. आजोबाया तडसरकर या सिंगम बैलाचे मालक यांच्याकडून मोराला 500चं बक्षाला. चार सुटला, चार सुटला या मैदानातला. चार मध्ये एकटाच पळतोय, एकच गाडी पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय, सुंदर आणि बकासूरची सुंदर असा गाडी आणतोय बबलोच्या किल्ले मच्छिंद्रगड, बकासूर आणि सुंदर. गडे क्रमांक 5 ऐका, या मैदानातला 5 जाहीर केला जातोय. गडे क्रमांक 5, तास क्रमांक 1 नाथसाहेब प्रसन्न बापूजी आंबेकर आंबेकरी वडकी पुणे, शिवाय संतोष निकम मादळमुठी चितळे. गडे क्रमांक 5, तास क्रमांक 2 आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रंजित निंबाळकर फलटण ब. गडे क्रमांक 5, तास क्रमांक 3 शिवशंभर प्रसन्न अमित डोरे आयुष अर्पण फुरसुंगी अ. गडे क्रमांक 5, तास.